मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आनंदीने स्वतःचा जीव पणाला लावून अरविंदचा जीव वाचवलेला असतो आणि त्याच्यामुळे हे सगळ्यामुळे आनंदी स्वतः संकटात असते, ती मरणाच्या दारात उभी असते. त्यावेळेला आता सुधाचे डोळे उघडलेले असतात आणि सुधा ही आनंदीचा आता कशा प्रकारे स्वीकार करणार हे या येणाऱ्या ट्विस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आनंदी मरणाच्या दारात उभी असताना सार्थक तिच्याजवळ येतो. आनंदीला त्या अवस्थेमध्ये पाहून सार्थकचा जीव मात्र खूपच घाबराघुबरा होतो. सार्थक घायकुतीला येऊन म्हणतो की आनंदी, हे सगळं काय आहे? तुम्ही हे सगळं काय करून बसलात? प्रत्येक वेळेला तुम्हाला काहीतरी उलाढाली करायच्याच असतात का? तुम्ही या अवस्थेत आहात. आज तुम्ही मला प्रेमाची कबुली पण दिली, पण हे सगळं असं झालं, मला खूप वाईट वाटतंय. आज प्रेमाची कबुली दिल्यानंतर तुम्ही अशा अवस्थेत दिसाल हे मला माहीत नव्हतं आणि जर असं होणारच आहे तर मी इथून कुठेच गेलो नसतो. जाऊ दे ते साड्यांचं एक्झिबिशन सगळं काही, तुमचं जर काही असं झालं तर मला कसं सहन होईल ते. पण एक गोष्ट नक्की की तुम्हाला मी काहीही होऊ देणार नाही. आता तो स्वतःचे डोळे पुसतच म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, हा सार्थक राजाध्यक्ष कायम तुमच्यासोबत होता आणि आता कायम तुमच्यासोबत असणार आहे आणि काही झालं तरीही तुम्हाला मी काही होऊ देणार नाही. हे कोणी केलंय ना त्याला मी अजिबात सोडणार नाही. तर तिथे बाहेर डॉक्टर बोलायला आलेले असतात. सार्थक म्हणतो की काय झालंय मॅडम, आनंदीचा काही रिस्पॉन्स वगैरे? तेव्हा मॅडम म्हणतात की नाही, आम्ही काहीही अजूनही सांगू शकत नाही, कारण चोवीस तास होते त्याच्यामधले बारा तासाच्या वरती तास उलटून गेलेले आहेत, पण आनंदीचा मात्र एकही रिस्पॉन्स नाही जो असायला हवा होता, पण दुर्दैवाने काहीच रिस्पॉन्स नाही आहे. हे ऐकल्यानंतर आता अरविंद आणि सार्थक दोघंही कोसळून पडतात. तर तिथे अण्णाही रडायला लागतात. सार्थक रडत म्हणतो की अण्णा, हे काय झालं? आनंदी अजूनही शुद्धीवर कशी नाही आली? तिला काही झालं तर आपण काय करायचं? तेव्हा अण्णा त्यांना धीर देत म्हणतात की सार्थकराव काळजी करू नका, मला माहिती आहे आपली आनंदी खूप धीराची आहे, ती प्रत्येक गोष्टीला तोंड देते, तिला काही होणार नाही. तेव्हा सार्थकही शांत होतो. नंतर ही गोष्ट इथे वृंदापर्यंत पोहोचते. वृंदाला कळतं की अजूनही आनंदीचा काहीच रिस्पॉन्स नाही. तितक्यातच वृंदा खुश असतानाच तिला रेश्मा फोन करते. रेश्मा म्हणते की वृंदा काकू काय झालंय तुम्हाला कळलंय का? खूप मोठी गोष्ट घडून गेली आहे. तेव्हा वृंदा म्हणते की अगं हो, माझ्याच घरात घडली, मला कळणार नाही का? ती म्हणते की तुम्हाला कळत नाहीये मी काय म्हणते ते. सार्थक इथून निघालाय तेव्हा त्याला कळलं होतं की आनंदी काहीतरी अडचणीत आहे, याचा अर्थ मध्ये काहीतरी गोष्ट नेमकीच घडली असणार. काय घडलं होतं नेमकं की सार्थक असा निघाला? तेव्हा मग ती म्हणते की त्या आनंदीचे आई वडील आलेले आणि त्यांना मी सांगितलं होतं की इथे आनंदी नाही आणि ती निघून गेली म्हणून. मला वाटतंय की बहुतेक सार्थकला त्यांनीच सांगितलं असणार. तेव्हा वृंदा म्हणते की झालं मग, तुम्ही या सगळ्यामध्ये फसला गेलात, आता तुम्हाला कळतंय का काय झालंय? सार्थकला आता तुमच्यावर संशय आलेला असणार की आनंदीचं हे सगळं करण्यामागे तुमचाच हात असेल. तेव्हा मग आता ती म्हणते की म्हणू देत ना सार्थकला काय म्हणायचं ते. सार्थक काही म्हटलं तरी सुद्धा माझ्याच बाजूने आहे ना.
मग काही झालं तरीही काही फरक नाही पडणार मला. सुधा जोपर्यंत माझ्या बाजूने तोपर्यंत या घरात काहीच होऊ शकत नाही. पण आता जर सुधा पलटली असा प्रश्न तिथे शलाका उपस्थित करते. शलाका म्हणते की जर सुधा काकूने सार्थकचं ऐकलं तर काय करणार आहोत आपण? तेव्हा मग वृंदा म्हणते की हे बघा शलाका, तू मला आता घाबरवू नकोस. असं जर काही झालंच ना तर लक्षात ठेव, मी केदाररावांचं नाव पुढे करून टाकेन, पण मात्र मी सेफ होऊन जाईन. तेव्हा ती घाबरलेली असते. शलाका आता डोक्याला हात मारून घेते. ती म्हणते की आई, आता आपलं कोणाचंच काही खरं नाही. जर यावेळेला सुधा काकूचं मन पलटलं ना तर मला तरी वाटतं की आपलं आता सध्या काहीच खरं नाही. तेव्हा वृंदा म्हणते की थांब, इतक्यात हरू नका, तुमचं हेच असतं, इतक्यात हरायचं नाही आपण. काही झालं तरी या सगळ्या गोष्टींना तोंड द्यायचे. जोवर सुधा आपल्या बाजूने तोपर्यंत काहीही होऊ शकणार नाही, लक्षात ठेवा. सरसलामत तो पगडी पचास असं म्हणून ती तिला गप्प बसायला सांगते. आणि त्याच वेळेला तिथे आदर्श येतो. आदर्श म्हणतो की झालं, तुमची परत कटकारस्थानं चालू झाली. मला कळलंय आई, मी त्या दिवशीच तुला सांगितलं होतं की जर आनंदी वाचली नाही तर मी कोणालाच सोडणार नाही, या केदारला पहिले घराबाहेर काढणार. तेव्हा वृंदा म्हणते की अरे तू माझा मुलगा आहेस की वैरी, स्वतःच्या आईशी असं वागतोयस तू. अरे तुझे भाऊजी आणि तुझी बहीण या घरामध्ये गुन्ह्यागोविंदाने नांदतायत हे तुला पाहणार नाही का? आदर्श म्हणतो की कसले गुन्ह्यागोविंदाने नांदतायत, इथे नुसते प्रॉब्लेम क्रिएट करून ठेवलेत. लक्षात ठेवा, आता मी कोणालाही सोडणार नाही, थोडेच तास राहिलेत तुमच्याकडे. त्यानंतर सार्थक हा आनंदीकडे बसलेला असताना तिच्या रिस्पॉन्सची वाट बघत असताना त्याला आठवतं, आनंदीने त्याला सांगितलेलं असतं की माझी बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा नेहमी जपा, म्हणून तो आता घरी येतो. घरी आल्यानंतर त्याला पटकन येऊन सुधा विचारते की सार्थक काय झालं आनंदीचं? तेव्हा सार्थक चिडतो. सार्थक म्हणतो की आई, मी इथे आल्यानंतर तू तिची चौकशी करतेस, इतकी कृतघ्न कशी झालीस ग तू? माझी आई ही केवळ मला प्रेमळ आणि दयाळूच वाटत होती, पण तू इतकी कृतज्ञता कधीपासून दाखवायला लागलीस? माझी बायको तिथे हॉस्पिटलमध्ये मरणाशी झुंज देते आणि तिने कोणाला वाचवलं तर तुझ्याच नवऱ्याला आणि माझ्या बाबांना. पण तू काय केलंस? अगं तू तर तिथे तिला बघायला देखील आली नाहीयेस ग. ऐकून आता सुधाला खूपच वाईट वाटतं. सार्थक म्हणतो की चांगलं चाललंय हा पण घरात. ज्या व्यक्तीचा अपमान झाला आणि जिच्यावर चोरीचा आळ आणला गेला ती आपली आनंदी, आणि त्या आनंदीने काय केलं होतं तर आपल्या अक्कूची अब्रू वाचवली. त्यानंतर आपली लाडकी कविता वहिनी तिला किडनॅप केलं गेलं होतं. हे सगळं करणारे राजरोसपणे सुखाने या घरामध्ये थांबलेत, सुखाने राहतायत, खातायत, पितायत, पण या सगळ्याचा त्रास कोणाला होतोय तर आनंदीला. तिला लागलं होतं त्यावेळेलाही, थोडक्यात बचावली बिचारी. पण आता आता तर काय झालं, तिने आपल्या बाबांचा जीव वाचवला. जे कोणी केलंय हे तर मी शोधून काढेनच, लक्षात ठेव, तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आनंदीच्या बाबतीत हे जे कोणी केलंय त्याला शोधल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही. पण आनंदीला पण मी इथे आणल्याशिवाय राहणार नाही. आनंदीला मी पुन्हा थाटाने या घरात आणणारच. मला माहिती आहे माझ्या आनंदीच्या पदरात खूप पुण्य आहे.
ती वाचणार हे नक्की, कारण देवालाही माहिती आहे माझी आनंदी किती चांगली आहे आणि ती प्रत्येकाचं भलंच बघते, कोणालाही काही चुकीचं किंवा वाईट बोलत नाही, ती प्रत्येकाच्या बाबतीत चांगलंच. पण हो, मी इथे जेव्हा घेऊन येईन तेव्हा या घरात अजिबात राहणार नाही, तिला घेऊन लांब कुठून तरी निघून जाईल, लक्षात ठेवा, कारण या घरात या त्रासात मला तिला ठेवायचं नाही. आई, तू आत्तापर्यंत मी बघत आलोय कोणाच्या तरी इन्फ्लुएन्स खाली येऊन तू तुझं वागणं सोडत नाहीयेस. ठीक आहे, जाऊ देत, मी माझ्या आनंदीलाच घेऊन बाजूला जातो ना, असं म्हणून तो तिथून निघून जातो आणि स्वतःच्या रूममध्ये जातो. हे ऐकून आता वृंदा म्हणते की बघितलं सुधा, कसा बोलला तुझा मुलगा तुला, मी तुला मगाशीच सांगितलं होतं ना की ही आनंदी तुझं घर फोडतीये आणि फोडलंच ग तिने घर. शेवटी सार्थक बोललासच ना तुला की तो तुला सोडून निघून जाणार त्या आनंदीबरोबर. तेव्हा सुधा म्हणते की वृंदा बस कर, अगं तू प्रत्येक गोष्टीचा किती चुकीचा अर्थ घेशील अगं. सार्थक जे काही बोललाय ते मला चुकीचं नाही वाटत, कारण जे आनंदीने केलंय ना ते कोणीही सून करू शकत नाही. तू म्हणतेस की रेश्मा योग्य सून आहे, पण नाही अगं, इतकं घडलंय पण ती रेश्मा जरा तरी इथे आली का? नाही आली. पण माझी आनंदी, आनंदीने सगळं काही सहन केलंय त्या कुटुंबासाठी. मला तरी वाटतंय की आनंदी या घरासाठी योग्य आहे. हे ऐकल्यावर आता वृंदा तिच्याकडे बघतच राहते. नंतर सुधा ही देवासमोर हात जोडायला येते आणि अरविंद हात जोडत असताना ती म्हणते की हे इतकं आनंदीसाठी करतात, पण माझे डोळे का नाही उघडले? आजपर्यंत कुठलेही निर्णय आम्ही दोघांनी सोबतच घेतलेले आहेत आणि आनंदीच्या बाबतीत मात्र आम्ही वेगळे झालो तर का? ते फक्त माझ्यामुळे, माझ्या मनात आनंदीविषयी सल होती म्हणून. पण आता माझे डोळे उघडलेत, वा आनंदीला काही होऊ देऊ नकोस. आणि आता तिला आठवतं आनंदीने घरात बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा आणलेले असतात, म्हणूनच सुधा ते घेण्यासाठी म्हणून तिच्या रूममध्ये जाते. तेव्हा सार्थक तिथे हात जोडत असतो. सुधा त्याच्याकडून ते अन्नपूर्णा आणि बाळकृष्ण घेते आणि देवघरात आणून ठेवते आणि म्हणते की तुम्हाला तुमच्या आनंदीला पुन्हा या घरी आणायचे आणि तिला आणण्यासाठी आता मी निघाले असं म्हणून ती निर्धार करून निघते. तेव्हा तुळशीपुढे हात जोडत असताना वृंदा बघते. वृंदा म्हणते की हे काय करतेस तू? सुधा म्हणते की वृंदा मला जाऊ देत, मला माझ्या सुनेला भेटायचंय. नंतर निघत असताना तिथे आकांक्षा येते. आकांक्षा म्हणते की आई हे सगळं काय झालं गं, आपल्या वहिनीच्या बाबतीत असं सगळं कसं घडलं? तेव्हा ती म्हणते की अक्कू, तू आदर्श मला नेहमी सांगत होतात, सार्थकही सांगत होता की आनंदी चांगली आहे, पण मी नाही विश्वास ठेवला. खरंच माझी खूप मोठी चूक झाली. मी आनंदीला त्यावेळेला खूप वाईट साईड बोलले, तरी ती बिचारी मला एका शब्दाने उलटून बोलली नाही. कायम माझ्या शब्दाचाच मान राखला तिने. म्हणूनच मला आता जायचं आहे. तेव्हा हे बघून आदर्शला आणि अक्कूला खूपच बरं वाटतं आणि ती दरवाजाबाहेर निघते. तेव्हा वृंदा तिची वाट अडवते आणि म्हणते की सुधा ही चूक करू नकोस, मी सांगते तुला, तू खूप मोठी चूक करतेस, त्या आनंदीला घरात आणायचंच नाहीये, जाऊ दे ना ती बॅच जाते ती. तेव्हा सुधा म्हणते की नाही वृंदा असं बोलू नकोस, कारण आता मला कळलंय की मी चुकले ते. त्यानंतर मग आता सुधा ही हॉस्पिटलमध्ये येते आणि आनंदीला समोर बघते. आनंदीचा त्यागच चेहरा आणि निपचित पडलेली आनंदी पाहून तिला खूपच वाईट वाटू लागतं. तिच्यासमोर जेव्हा अरविंदसाठी तिने पोटात चाकू घेतला होता हे सगळं दृश्य पटकन समोर येतं आणि तिला खूपच वाईट वाटू लागतं. तिच्या डोळ्यामध्ये आता पाणी येतं. ती म्हणते की आनंदी बाळा उठ ना, मी खूप चुकले, मला मान्य आहे आणि मी तुझी माफी मागते का हात जोडून. मी तुझी माफी मागितली होती, तू पटकन मला हात धरून म्हणाली होतीस की प्लीज माझी माफी मागू नका, तुम्ही मोठे आहात. आता तशीच उठ ना प्लीज बाळा, मला खूप वाईट वाटतंय आणि मी तुझा सून म्हणून स्वीकार करते. तुझ्या महिन्याभराच्या चॅलेंजमध्ये तू जिंकलीस बाळा, प्लीज उठ. तेव्हा सार्थक म्हणतो प्लीज उठा, आईनेही तुम्हाला मान्य केलेलं आहे. आता तुम्हाला उठायचंय आणि पुन्हा आपल्या संसाराला लढून लागायचंय. आता कोणीही आपल्यामध्ये येणार नाही, प्लीज उठा, असं सार्थक आता आनंदीला म्हणतो. आता या कटकारस्थानी वृंदाचा डाव मात्र फसलेला असतो आणि आनंदी आता राजाध्यक्ष घराण्याची सून झालेली असते. आता आनंदी शुद्धीवर कधी येणार आणि त्यानंतर पुढे काय घडणार हे पाहणं रंजक ठरेल. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.